शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, अरे बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
प्रहार जनशक्ती पक्षात. उद्याच्या होणाऱ्या मोर्चाला की आमचा सातबारा कोरा होणं गरजेचं आहे. शेत आमच्या शेतीमालाला हमी भाव मिळणं गरजेचं आहे. आज कांद्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, आमचा शेतकरी पाय घासून घासून मरत आहे. रोज जवळजवळ दहा ते बारा शेतकरी आत्महत्या करत आहेत. तरी शासन प्रशासनाला जाग येत नसेल तर अशा निर्लज्ज शासनाचा आम्ही धिक्कार करतो आणि निषेध करतो. त्यांना धडा शिकवण्यासाठी उद्या अठ्ठावीस तारखेला जवळजवळ पूर्ण महाराष्ट्र राज्यातून जवळजवळ पाच ते सहा लाख शेतकरी असतील, दिव्यांग बांधव असतील, प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते असतील, जानकर साहेबांचे लोक असतील, राजू शेट्टी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे असतील आणि आम्ही आमचे ब- बच्चूभाऊंचे पी एस आहेत, स्वामी साहेब असतील, आमचे खालिदभाई मणियार असतील आणि वेगवेगळे सर्व जात आमचे पदाधिकारी दक्षिणचे असतील, उत्तरचे असतील, यांना घेऊन आम्ही शहरातून आणि जिल्ह्यातून जवळजवळ एक पाचशे लोक आम्ही आदरणीय उद्या बच्चूभाऊंच्या जे जे ठरवलेलं म्हणजे शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी उद्या जे आम्ही नागपूरमध्ये जाणार आहे अठ्ठावीस तारखेला, त्यासाठी आम्ही सर्वजण आता थोड्याच वेळात इथून मार्गस्थ होत आहोत.